नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर विधी मिरकुटे यांचा फेमिना मासिकच्या पहिल्या पानावर फोटो आणि त्यांचे क्लिनिक याबद्दल माहिती छापण्यात आली आहे. हे त्यांच्या कामगिरीसाठी आणि त्यांच्या कौशल्यासाठी एक मोठे सन्मानचिन्ह आहे. याचा अर्थ असा, त्यांचे सौंदर्य आणि त्वचाविषयी उपचारांमध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेण्यात आली. उद्योजक, समाजसेवक, राजकीय क्षेत्रातील श्याम मिरकुटे यांची कन्या विधी मिरकुटे हिला फेमिना मासिका आर्टिकल आणि फर्स्ट पेजवर तिचे फोटो छापण्यात आले. फेमिनाच्या पहिल्या पानावर स्थान मिळवणे हे त्यांच्या गुणवत्तेचे आणि कार्यकौशल्याचे सूचक आहे. ते त्यांना त्यांच्या क्षेत्रातील एक अग्रगण्य व्यक्ती बनवते. आई वडिलांच्या त्यांच्या आगरी कोळी समाजात नाव रोशन केले आहे. तिच्या या कार्यकौशल्याच्या सर्वीकडे चर्चा होत आहे. डॉक्टर विधी मिरकुटे यांनी हे सर्व श्रेय आपल्या आई वडिलांना दिले. आपल्या आई वडिलांनी मला नेहमी प्रोत्साहन दिले. तुला जे करायचे आहे ते कर. मला माझ्या सर्व आवडनिवड हे पहिल्यापासून जपायला शिकवले. मला जे करायचे तेच मी केले. आज मी माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं, त्याचा मला आनंद होतो. डॉक्टर विधी मिरकुटे या BAMS, PGDFC आणि PGDTC आहे आणि त्यांनी MMC facial aesthetic, cosmetology, trichology, aesthetics यांचं शिक्षण केलं होतं. यांच्या क्लिनिकमध्ये केस गळतीसाठी कोंड्यांचा उपचार, केस PRP platelet, plasma मुरुम उपचार, त्वचा उजळणे आणि रंगद्रव्य उपचार, त्वचा नूतनीकरण उपचार, संपूर्ण शरीर उजळणे, काळे वर्तुळ आणि डोळ्याखालील त्वचा उजळणे, वृद्धत्वविरोधी उपचार असे अनेक प्रश्न आपल्या येथे सुटणार आहे. The bureau report, Discovery TV news.
Basically he hair PRP treatment आहे. आपण ह्याच्यामध्ये काय करतो की आपलं जे ओन ब्लड असतं ते ब्लड काढतो आणि त्याच्यानंतर आपण त्याला प्लाझ्मा बनवतो with centrifuge, with the help of centrifuge, आणि ते प्लाझ्मा आपण केसांमध्ये इंजेक्ट करतो. सो बेसिकली त्याच्याने काय होतं की जिथे तुमचे केस नाही आहेत, ठीक आहे, इवन तुम्हाला केस थिन होत आहेत आणि जरी तुम्हाला केस येत आहेत पण ते खूप छोटे आहेत, आपण त्या ठिकाणी त्याला इंजेक्ट करतो की जेणेकरून की तुमच्या केसांना प्रॉपर न्यूट्रिशन पोचावं, प्रॉपर ब्लड सप्लाय व्हावं आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला नवीन ग्रोथ केसांची स्टार्ट होते. बेसिकली याच्यात आपण 4 ते 6 सेटिंग करतो आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला चांगला असा विजिबल रिझल्ट दिसायला स्टार्ट होतो.
खर्च म्हणजे कितीपर्यंत असं काय असेल?
डिपेंडली याचा जे खर्च आहे ते 2000पासून स्टार्ट होतं. 2000, 3000 हे बेसिकली ट्यूब्सवरती डिपेंड असतं की तुम्ही जसं चूज करणार त्याच्यावरती असतं. बट ओव्हरऑल असं समजून घ्या की 3000पासून ह्याची स्टार्टिंग आहे एव्हरी मंथ. आणि बोला.
आपण नागरिकांना काय सांगणार ह्या गोष्टीवर, जे केसांचे ज्यांचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना?
सो येस, मला बेसिकली सर्व नागरिकांना हे सांगायचं आहे की काही लोकं काय होतात की ते ब्युटी पार्लरमध्ये जातात आणि ब्युटिशियन सजेस्ट करतात, अरे तुम्हाला खूप फ्रिझीनेस आहे, हे आहे, सो तुम्ही स्ट्रेटनिंग करा, बोटॉक्स करा. सो हे सर्व टेम्पररी गोष्टी आहेत. तुम्ही ते करता, तुम्हाला ते त्या क्षणाला खूप असं वाव वाटतं, but later on after 3 years, after 4 year एवढं सिव्हिअर हेअरफॉल स्टार्ट होतं की ते जे केमिकल्स आहेत ते पूर्ण हेअरमध्ये स्टिक ऑन होऊन जातात आणि त्याच्यामुळे पेशंटला सडन हेअरफॉल स्टार्ट होतं. सो बेसिकली ह्या सर्व गोष्टी अवॉइड केलं पाहिजे. तुम्ही प्रॉपर डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे, त्याच्यानंतर प्रॉपर मेडिसिन्स, प्रॉपर ट्रीटमेंट हे फॉलो केलं पाहिजे. सो नक्कीच तुम्हाला खूप छान असं तुमच्या केसांमध्ये रिझल्ट येईल.
खूप प्रकारात जास्त प्रमाणात.
बेसिकली जे ब्लॅकेट झाले किंवा जे तुम्ही बोलले डार्क, सो काय होतं की खूप लोकं सनस्क्रीन वगैरे प्रॉपरली यूज नाही करत किंवा प्रॉपर ते फेस वॉश नाही, म्हणजे आजकाल ऑनलाईन एवढ्या साऱ्या गोष्टी झाल्या की एखाद्या फ्रेंडनी सांगितलं अरे तू हा फेस वॉश लाव, तर आपण ते वापरतो. पण तसं नाही केलं पाहिजे because प्रत्येकाची स्किन ही खूप डिफरंट आहे. सो त्यानुसार मग तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. मग ते तुम्हाला तसे face wash, moisturiser, sunscreen तर हे खूप इम्पॉर्टंट आहे because Indian स्किनमध्ये आपल्याला एवढं माहिती नाही आहे की अरे हे सनस्क्रीन यूज केलं पाहिजे. लोकांना असं वाटतं अरे सनस्क्रीन is something that की खूप ऑइली होतं, व्हाईट व्हाईट वाटतं, पण हे असं नाही आहे. Sunscreen is like a protection. तुम्ही जेवढं छान सनस्क्रीन वापरणार तेवढं तुम्हाला वांग वगैरे नाही येणार, तुमची स्किन प्रोटेक्टेड राहील, तुम्हाला स्किनवरती डार्क्स वगैरे नाही येणार. सो या basically proper skin care follow केला पाहिजे. आणि यासाठी सुद्धा क्लिनिकमध्ये खूप छान असे ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, जसं पिलिंग ट्रीटमेंट आहे, क्यू स्विच लेझर ट्रीटमेंट आहे, त्याच्यानंतर हायड्रा फेशियल ट्रीटमेंट आहे. सो डेफिनेटली हे तुमच्या सर्व स्किननुसार असतं. सो तुम्ही हे सर्व गोष्टींचा लाभ घेऊ शकता.
ह्याच्यासाठी किती अमाऊंट वगैरे काय असणार आहे आपल्या?
सो या बेसिकली जी पिलिंग ट्रीटमेंट आहे त्याची 800 रुपयापासून चालू होते. बेसिक 800 रुपयापासून चालू आहे. जर तुम्ही ॲडव्हान्समध्ये जाणार तर ॲडव्हान्स 2000पासून चालू आहे. जर तुम्ही क्यू स्विच लेझरमध्ये जाणार तर लेझर हे 1500पासून स्टार्ट आहे. 1500, 2000, 3000, म्हणजे हे डिपेंड करतं की तुम्हाला किती प्रॉब्लेम आहे स्किनमध्ये. जर कमी प्रॉब्लेम आहे तर ते कमी खर्चीमध्ये पण होऊ शकतं आणि जर ते जास्त प्रॉब्लेमॅटिक आहे तर मे बी त्या एरियानुसार डॉक्टर तुम्हाला ती प्राईस चार्ज करू शकता. आणि हायड्रा फेशियल पण बेसिकली मी हे सांगेल की तुम्ही नॉर्मल पार्लरमध्ये हे करू नका because आजकाल प्रत्येक ब्युटिशियन ते त्यांच्याकडे छोटीशी मशीन असते की अरे you do this hydra facial, it will cost you ₹1500. But no, असं नाही आहे. डॉक्टरांच्याकडे जे काय हायड्रा मशीन्स असतात त्याचे अराऊंड त्याचे चार्जेस 2 lakh 3 लॅक्सची ती मशीन्स असते आणि नॉर्मल ब्युटिशियनकडे हे 25,000, 35,000 आणि ते रँडम कुठलीही गोष्ट लावतात. सो हे सर्व गोष्ट नाही केलं पाहिजे because त्याच्याने तुम्हाला साईड इफेक्ट्स पण होऊ शकतात. जर प्रॉपर सक्शनिंग नाही झालं तर तुम्हाला पिंपल्स येऊ शकतात, स्किनमध्ये तुम्हाला एलर्जिक रिॲक्शन होऊ शकतात. जर दुसऱ्या पेशंटचा सेम तो सक्शन तुम्हाला वापरला तर त्याच्याने एलर्जिक रिॲक्शन पण होऊ शकतो. तर ह्या सर्व गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे आणि प्रॉपर डॉक्टरांच्याकडेच हायड्राफेशियल वगैरे तुम्ही नक्कीच केलं पाहिजे.
माझं नाव आकांक्षा जयस्वाल आहे आणि ही डॉक्टर विधी मॅडम जे माझं ट्रीटमेंट केलं आणि अगोदर माझ्या मम्मीचं ट्रीटमेंट केलं होतं पहिला. माझी मम्मीला हेल्थ इश्यू होता, टायफॉइड आणि डेंग्यू झालं होतं, त्याच्यामुळे त्या मेडिसिनमुळे हेअरवर इफेक्ट आला होता आणि त्या इफेक्टमधून खूप हेअर लॉस होता मम्मीला आणि ते 2-3 महिन्यामध्येच थांबला on the basis of medicine only. Then मी आली इथे मम्मीचा रिझल्ट बघून की मी इथे बघू की माझं काय होतं आणि माझं इथे आणि इथे हेअरच नव्हतं, पूर्ण हेअरफॉल चालू होता आणि 2-3 महिना मेडिसिन चालू होतं आणि त्याच्यानंतर मॅम मेडिसिनवरून रिझल्ट नाही आला तर मॅमनी मला हेअर PRPचं ट्रीटमेंट सजेस्ट केलं आणि त्या ट्रीटमेंटमधून आता माझं फोर्थ सेटिंग चालू आहे आणि झाल्यामुळे मला मायनर मायनर हेअर ग्रोथ आले जिथे हेअर तरी नव्हते आणि हेअर ग्रोथ खूप चांगला आणि हेअरफॉल सुद्धा थांबले.
माझं नाव डॉक्टर विदिशा मिरकुटे आहे आणि मी कल्याण खडकपाडा इथे स्किन आणि हेअरसाठी प्रॅक्टिस करते आहे. माझ्या बेसिकली क्लिनिकचं नाव आहे डॉक्टर विधीस मिरॅकल एस्थेटिक क्लिनिक, जिथे आम्ही सर्व प्रकारच्या स्किन ट्रीटमेंट, हेअर ट्रीटमेंट आणि लेझर ट्रीटमेंट हे आम्ही पेशंटला देतो. बेसिकली इथे प्रत्येक वयोगटाचे पेशंट्स येतात, असं नाही की फक्त यंग पेशंट्सच येतात, तर इथे एजेड पेशंटसुद्धा येतात आणि इथे यंग पेशंटसुद्धा येतात. सो बेसिकली ह्या गोष्टीची सुरुवात अशी झाली की थ्रू my dad, because त्यांनी कुठेतरी असं स्वप्न बघितलं होतं की अरे, माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे. सो बेसिकली मला माझ्या प्रत्येक जर्नीमध्ये, माझ्या प्रत्येक स्टडीमध्ये असं कधीच नाही झालं की माझे डॅड मला बोलले असतील की अरे विधी, तू हे नको करूस किंवा तू हे नाही केलं पाहिजे. नेवर. त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केला. इवन माझ्या मम्मीने मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केलं, माझ्या भावाने माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केलं. Because कधी असं व्हायचं की अरे, माझं कॉन्फरन्स कुठेतरी आहे, पण मग ते एक आई वडिलांना असं वाटते की अरे, आपली मुलगी सेफ असेल का? सो प्रत्येक ठिकाणी माझा भाऊ, माझे मम्मी, माझे पप्पा हे तिघंही माझ्यासोबत आलेले आहेत आणि माझ्या प्रत्येक जर्नीमध्ये त्यांनी माझा साथ दिलेला आहे. सो म्हणून मला असं वाटते की मी आज इथे तुमच्या सर्वांसमोर ह्या सर्व गोष्टी बोलते आहे आणि इथे मी स्टँडअप करते आहे. सो बेसिकली मी स्किन आणि हेअरमध्येच का आली? कारण का जेव्हा माझं PG means UG माझं झालं, त्याच्यानंतर मग मला कुठेतरी असं एक आवड होती की स्किन रिलेटेड काहीतरी प्रोडक्ट्स बघूयात आपण. सो त्याच्यानंतर माझं डायव्हर्जन ह्या गोष्टीमध्ये झालं आणि मग तिथून ह्या सर्व गोष्टींची सुरुवात झाली. आणि जेव्हा मी स्टार्ट केलं की तेव्हा मी नव्हतं थॉट केलं की लाईक लोकांना एवढं छान असं सुंदर रिझल्ट येईल किंवा माझ्या ट्रीटमेंटनी त्यांना एवढं छान असं फरक पडेल. पण नो, डेफिनेटली लोकांचे ब्लेसिंग्स आणि आपले हार्डवर्क हे डेफिनेटली वर्क करतात. सो मला असं नाही आहे की लाईक माझं प्रत्येक वर्कमध्ये लाईक असं आहे की माझ्या पेशंटला रिझल्ट आला पाहिजे. It's not something that it should be like money oriented, it should be like की तुमच्या पेशंटला किती छान त्या गोष्टीचा रिझल्ट येतो. It's definitely तशी माझी ट्रीटमेंट आहे.
सो बेसिकली कसं आहे ना, जर तुम्ही बाहेर जाणार तर असे पण असतात की ते तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी, अरे तुम्ही ये ट्रीटमेंट ले लो, वो ट्रीटमेंट ले लो, आणि जरी त्या पेशंटला सूट नसतील करत तरीही ते सजेस्ट करतात अरे, पण तसं नसतं. जर तुमच्या पेशंट जर कोणाची ऑइली स्किन असते, कोणाची ॲक्ने प्रोन स्किन असते, कोणाची ड्राय स्किन असते, कोणाची नॉर्मल स्किन असते, सो सर्वांनाच त्या गोष्टी सूट नाही होत. आपल्याला प्रत्येकाला पेशंटच्या कंडिशननुसार मग तशी ती ट्रीटमेंट चालू करायला पाहिजे. आणि बेसिकली मी माझे रेट्स एवढे कमी का ठेवले आहेत, कारण का कसं ना, मला असं वाटतं की ह्या गोष्टीचा लाभ प्रत्येकाने घेतला पाहिजे, rather than doing something else की जे तुम्हाला सूट होत नाही ते तुम्ही नाही करायला पाहिजे, की जेणेकरून तुमची स्किन हेल्थ चांगली पाहिजे, त्याच्यानंतर तुमचे हेअर्स चांगले पाहिजे. सो बेसिकली रेट्स जे आहेत ते आमच्या लोअर रेंजपासून चालू आहे की प्रत्येक पेशंटला ह्याचा रिझल्ट भेटला पाहिजे आणि प्रत्येक पेशंटने या गोष्टीचा लाभ घेतला पाहिजे. डेफिनेटली खूप छान असं वाटतं. बेसिकली फेमिना हे एक खूप मोठं ब्युटी पेजंट आहे. So initially from this year they have started की ते यंग डॉक्टर्सला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतील, की ज्याच्यामध्ये ते प्रत्येक डॉक्टर्स असं फेमिना स्किन एक्सपर्ट हे करतील. आणि बेसिकली ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती दिलेली आहे. तुमची स्किन रिलेटेड आहे, जर तुम्हाला ॲक्ने असेल तर ॲक्नेबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. जर तुमचे कलर्ड हेअर असतील, की जे आपण नॉर्मल ब्युटी पार्लरमध्ये जाऊन कलर हेअर करतो, तर त्या कलर हेअरची केअर कशी घेतली पाहिजे, जर तुम्हाला हेअरफॉल होत असेल तर हेअरफॉलची तुम्ही कसं ट्रीटमेंट केली पाहिजे. सो ह्याच्यामध्ये घरगुती पण तुम्ही जे गोष्टी म्हणजे ट्रीटमेंट्स करू शकता त्या पण दिलेल्या आहेत. इवन तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंटसुद्धा ह्याच्यामध्ये दिलेली आहे आणि डॉक्टरचे थोडेफार माहिती पण, इवन मेडिसिनचं पण ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. खूप छान वाटतं. बेसिकली मी माझ्या मम्मी पप्पांना सर्वांनाच खूप जास्त thank you, even माझ्या ऑल फॅमिली, माझ्या आजोबांना, सर्वांना मी thank you बोलेल की त्यांनी मला एवढं सपोर्ट केलं. आणि मी प्रत्येक फॅमिलीला सांगेल, म्हणजे असंच नाही की अगरी कोली की असं असतं की अरे तुम्ही फक्त हेच केलं पाहिजे, then will do your marriage, असं नाही आहे. तुम्ही तुमच्या मुलीला असं कधीच नाही थांबवलं पाहिजे की तू हे नको करूस, तू ते नको करूस. जर तुमची इच्छा आहे तर तुम्ही डेफिनेटली ती गोष्ट केली पाहिजे. आणि बेस्ट thank तर मी माझ्या पॅरेंट्सला करेल की त्यांनी मला सपोर्ट केलं आणि त्यांच्यामुळे आज मी इथे स्टँड करते. आज माझं स्वतःचं क्लिनिक आहे, प्रत्येक गोष्ट आहे. So yeah, thank you to my family.
या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.